सत्ता कोणाच्या हातात असावी? एका राजाच्या, पैशाच्या की लोकांच्या? आज थेट वार्ताच्या विशेष रिपोर्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत राजेशाही, भांडवलशाही आणि लोकशाही यातील मूलभूत फरक आणि कोणती व्यवस्था खऱ्या अर्थाने मानवहिताची उपयुक्त आहे. राजेशाही म्हणजे सत्ता राजाकडे. येथे राजा राणीच्या पोटातून जन्माला येतो. त्याचा जन्म होताच त्याच्याच हातात राज्याची सूत्रे येतात. जनतेला निर्णयात काहीही स्थान नसतं. राजा बोले आणि प्रजा हले अशी परिस्थिती असते. इतिहास पाहिला तर राजेशाही व्यवस्थेत राजा सर्वश्रेष्ठ मानला जात असे. त्याच्या आज्ञेला प्रश्न विचारणं म्हणजे देशद्रोह. आपण पाहूया या व्यवस्थेने काय दिले. राजेशाही व्यवस्थेने दिले स्थैर्य, हो, एककेंद्रित सत्ता, पण त्याच वेळी दडपशाही, गुलामगिरी आणि अन्याय. या व्यवस्थेत जनतेच्या हक्कांचं अस्तित्वच नव्हतं. उदाहरणच द्यायचं झालं तर भारतामध्ये मुघल आणि मराठा काळात राजेशाही होती, पण राजा चांगला असेल तर जनतेचा काळ सुवर्ण आणि राजा क्रूर असेल तर तेच राज्य जनतेसाठी नरक. म्हणजेच राजेशाही व्यवस्था व्यक्तीवर अवलंबून असते, प्रणालीवर नाही. औद्योगिक क्रांतीनंतर एक नवं युग आलं, भांडवलशाहीचं. राजा नाहीसा झाला, पण आता सत्ता गेली पैशाच्या हातात. भांडवलशाहीत जो जास्त पैसा निर्माण करू शकतो तोच समाजावर, माध्यमांवर आणि शेवटी राजकारणावरही प्रभाव टाकतो. आता पाहूया भांडवलशाहीने काय दिलं. भांडवलशाहीने दिली स्पर्धा, प्रगती, नवीन तंत्रज्ञान, पण तिच्यासोबत आली विषमता, शोषण आणि असमानता. कामगार घाम गाळतात, पण नफा भांडवलदार घेतात. अशा व्यवस्थेत मानव नाही तर बाजार केंद्रबिंदू बनतो. भांडवलशाहीचं तत्व सांगतं, जो मजबूत तो जगेल. पण समाजात सर्वजण सुरुवातीपासून समान नसतात, म्हणून ही स्पर्धा खरी नाही तर वर्गीय संघर्ष आहे. आता येतो तिसरा आणि आधुनिक काळातील मार्ग, तो म्हणजे लोकशाही. लोकशाही म्हणजे जनतेची सत्ता. या व्यवस्थेत राजा जनता ठरवते. तो जर जनहिताची आणि देशहिताची कामं करत नसेल तर त्याला मतपेटीद्वारे बदलण्याचा अधिकार जनतेचा असतो. येथे राजा नाही, बाजारही नाही, निर्णय घेते जनता. लोकशाहीने दिला मतदानाचा अधिकार, मतभेद मांडण्याचं स्वातंत्र्य, कायद्यापुढे सर्व समान, ही लोकशाहीची वैशिष्ट्ये.
पण लोकशाही मतपेटीपुरती मर्यादित नाही, ती एक विचार आहे मानवकेंद्री शासनाचा. लोकशाही ती कमतरता आहेत, पण सुधारण्याची क्षमता फक्त तिच्यातच आहे. राजेशाही आणि भांडवलशाही वरून आदेश देतात, तर लोकशाही खालून वर बांधली जाते. ज्या देशात लोक वैयक्तिक हित, धर्म, जात यापेक्षा देशाचं हित समोर ठेवून मतदान करतात, तो देश प्रगतिशील ठरतो. राजेशाहीने आपल्याला इतिहास दिला, भांडवलशाहीने यंत्र दिलं, पण लोकशाहीने मानवाला आवाज दिला. मानवहित फक्त तेव्हाच शक्य आहे जेव्हा सत्ता लोकांकडे राहते आणि निर्णय सामूहिक कल्याणासाठी घेतले जातात. पण आजच्या जगात लोकशाहीत भांडवलशाहीचे प्रभाव वाढले आहेत. म्हणून खरी लढाई आहे राज्य व पैशाच्या सत्तेविरुद्ध माणसाच्या हक्कांची. ही होती थेट वार्ताची विशेष प्रस्तुती. राजेशाही, भांडवलशाही आणि लोकशाही, मानवहिताचा खरा मार्ग कोणता? आपल्या मतांसाठी कमेंट करा. थेट वार्ता, सत्य, विवेक आणि मानवहितासाठी. धन्यवाद.